म्हातारपणात तुझ्या बाबाकडं तू लक्ष दे काय.
देतो की.
आणि काय सांगायचं, ताटात वाढलं तेवढं खा, ते धन्या राजा नाशा घे आणि नेक म्हणायचं. 4-4 दिवस घरला याय नाही म्हणून सांगायचं. घरात म्हातारपणी घरात राहायचं नाही म्हणून सांगायचं.
सांगतो की.
आणि काय आठवड्यातलं 3 दिवस 4 दिवस मटण बिटन खायला दे. हा, आणि ते युरिक ऍसिड त्याचं वाढतंय, त्याचं औषध ते संग ठेव कायम.
देतो देतो. देतो देतो.
देतो म्हणजे, नाही तर त्याला म्हणशील ए खा गप आणि ओट की जा की बाहेर, असं काय करायचं नाही बाबाला.
नाही.
काय सांगायला तुला? हा राबला बाबा, म्हातारपणात बाबाकडे लक्ष दे. 4-5 वर्षात तुझ्या बाबाला म्हातारपण येणार आहे.
चालतंय की.
काय सांगितलं मी तुला, कळालं काय नाही कळालं?
कळालं कळालं कळालं.
हा हा, माहिती व्यवस्थित घे, बाबाला काय लागते काय नाही लागत.
कळालं कळालं.
तिकडं दाखव. हा, हे बाबाला परत दे आणि काढून घेशील.
नाही नाही.
हा, धंदा मी सांभाळलोय, तुम्ही आता घरात बसायचं काम करा, असं काहीतरी करशील बिरशील.
नाही.
काय बोललो तुला मी?
करणार करणार, सगळं करणार.
सगळं करायचं, बाबाला व्यवस्थित सांभाळ. आणि बाबाला म्हणायचं मला बी तुमच्या फोनच्या आशा. हा काय मग ते म्हणतोय तुला, हा आर्यन लय बात्र्या तोंडात आहे.
सांग. हा,
काय
सगळं बोलतो, सगळं बोलतो.
हा, सगळं बोलायचं, व्यवस्थित बोलायचं आणि आधारानं बोलायचं.
हम्म.
काय नाही देशील हादर बाबाला.
नाही नाही.
हा, बाबा गदर पिक्चर मधला सन्नी देओल होईल लगेच. अंजली असं हसणार घेऊ नका आर्यन मरता. फोन लाव पप्पाला.
लावतो की.
मग का फोन केला नाही म्हणाव? हा विचार की आता मॅच आहे म्हणाव. आणि हा बाबाला सांगायचं ते म्हातारपणात क्रिकेटला ते स्पॉन्सरशिप हे ते मी लाड सहन करणार नाही.
नक्की. नाही.
काय ते आता तू मिळवला, तुम्ही मिळवला तर तुम्ही काय असेल ते घ्या म्हणायचं, नंतर ते मी काय देणार नाही तुम्हाला.
बरोबर आहे.
हा, मला बी तुमच्या फोनच्या आशा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय ए वशा, काय कळलं तुला? शब्बीर बशा, लक्ष दे बाबाकडं, बाबाची काळजी घे.
देणार की.
काय बाबाचं युरिक ऍसिड वाढतंय सारखं, बाबाचं बीपी वाढतोय सारखं, बीपीची गोळी सकाळी खाल्ला का नाही खाल्ला चेक करत जा. हा, आईकडनं त्रास आहे तुला माहित आहे की नाही बाला?
करतो करतो. नाही.
नाही मला सांगतोय आणि माझ्या बायकोमुळे माझं अर्धा आयुष्य कमी झालंय म्हणून.
कसला त्रास? हो, नाही तसं काय नाही.
हा मला बोलला जर परवा.
नाही, तसं काय नाही. बोलल्यात काय?
होय असं म्हणजे तू असं करू नको, लक्षात ठेव जरा, बाबाची काळजी घे, सांभाळ व्यवस्थित.
ठीक आहे, असेल मग काय माहिती. घेतो घेतो घेतो.
बाबा दिवस रात्र राबतोय की नाही सांग. आता राबाला कुठे गेलाय?
बरं.
मुंबईला गेलाय.
होय.
हा, 3 दिवस झालं.
होय.
हा, काय केला 3 दिवस? तू माहिती घेतला कधी?
फोन केलतो की मला.
काय फोन केलतास तू?
कुठं आहे? मुंबईला आहे म्हणले.
हा झालं संपलं.
हा.
मुंबईत कुठं काय करायलाय, कोण कोण आहे संघ, काय काम आहे, कुठल्या पार्टीकडे गेलाय, कधी विचारलंयस?
नाही.
मग अरे हीच तर माहिती घ्या.
ते मम्मी विचारते की.
मम्मी काय विचारते तुझी? मम्मी दूध खुळी. मम्मी काय विचारत नाही तुझी मम्मी. हा कुठायचा? हा जरा धन्याचं काम आहे, वाट लागली आयुष्याची. एवढं तिथं आई बोलते, विषय संपला. आणि ह्यो प्रत्येक नाव माझं घेतोय. तुला तर माहिती आहे मी घरातनं बाहेर पडत नाही.
नाही, बरोबर आहे.
हा कुठंच जात नाही मी. ह्यो तुमच्या ह्यांच्या घरात काय आहे, आमचा मित्र आहे, सगळं घरात माझं नाव सांगतोय आणि घरात बाहेर पडतोय.
हम्म. हम्म.
आणि घरातले मला ओळखत बसतात आणि मला 2 दिवस 3 दिवस मोबाईल स्विच ऑफ करावं लागतोय. हे असलं सगळं वातावरण आहे. कुणीकडे जायचं आहे?
सरळ सरळ.
सरळ जाऊन दे. हा सरळ. ए मामा मध्ये येऊ नकोस, सरळ जाणार आहे.
मावशी मावशी
नाही तिकडच्या मामाला सांगितलं रे. हा बा विषय कुठं होता?
इकडे.
बाच ए बघ असं करतात. बाची काळजी घे चल. हा लक्ष दे.
घेणार.
मटण आठवड्यातनं 2 दिवस आणि आठवड्यातनं एकदा मालवणला फिरवून आण तुझ्या बाबाला.
घेणार. चालतंय की.
म्हातारपणात एक गाडी त्याला घेऊन द्यायची.
हो, देणार.
कुठली? व्हॅन. हा 8 जण बसल्यात, काय लय खर्च येत नाही. आणि त्याला CNG gas टाकी करायची, काय खर्च लय येत नाही.
ओके. ना, बरोबर आहे.
हा आणि त्याला 2000 द्यायचं फक्त खर्चाला.
देतो की.
हा पेट्रोलला मला फोन करायचं, माझं मी गुगल पे करतो म्हणून सांगायचं बाबाला.
चालतंय.
काय लय पैसे त्या हातात द्यायचे नाही, त्याला पैसे उडवायची सवय आहे.
सांगतोय
माहित आहे ना तुला? उडवायची सवय आहे ते, उडवायची सवय आहे ते माहित आहे ना तुला?
सगळं माहिती आहे. हा. हो, तसलं काही नाही करत.
अरे म्हणजे खर्च, पोरांवर खर्च करणं.
ते करतात की तसं.
हा
एवढा करत नाही.
आई आई आडवी आल्या.
लिमिटमध्ये करतात.
लिमिट. हा ते सांग रे, करू नका म्हणा असं.
चालतंय.
आणि कसं शाण्यासारखं राहा म्हणा जरा, जरा घरात घरात वेळ दे म्हणा.
सांगतो सांगतो.
हा मम्मीला फिरायला नेत नाही कुठं. हा मग 2-3 गुच्छा घाल, कसा दगडासारखा आहेस तू, घाल तू 2-3 गुच्छा.
बरोबर आहे. नको नको नको.
का
मी कशाला?
मी कशाला, मी कशाला आरशात पाहू ग, तूच माझ्या आईचा शाप ग. आईला विचार का तर आई सांगते बघ. आई आई मी एक दिवस येणार आहे आईची मुलाखत घ्यायला.
या या या.
आजीच नवा, हा मम्मीची तुझ्या मुलाखतीत मी एकच प्रश्न विचारणार, तुमचा नवरा तुम्हाला किती छळला?
मम्मीजी. या की, या या.
परवा तुमच्या आई डोळ्यात पाणी काढली. मला म्हटली काय सांगू भाऊजी तुम्हाला, बघायला पुसायना डोळं जरा थांब, काय सांगू भाऊजी तुम्हाला, मला आमच्या यांनी लय त्रास दिला हो, असं करायला बाबा. मी बी म्हटलं वहिनी काळजी घ्या, सांभाळून राहावा, शेवटी काय आपापल्या नशिबाचं भोग आहे, त्याच्या नशिबातलं असलं पात्र आलंय म्हटलं ते तर काय करणार आहे.
बरोबर आहे.
आणि म्हणजे तुमच्या नशिबात असं पात्र आलंय ते तुम्ही तर काय करणार आहे असं म्हणाल तुम्ही, ते चुकून तसं म्हटलो.
बरोबर आहे, बरोबर.
तर आईला सांग उगाच आमच्या बाबाला दमवू नकोस, नंतर सरळ निघ कागरला माहेरला जाऊन सांग.
चालतं, सांगतो.
लाव फोन लाव, आईला फोन लाव,
कोणाला?
बघून
आईला फोन लाव.
काय बोलू?
हा धनंजय काकांनी सांगितलं म्हणा आमच्या बाबाला त्रास देऊ नकोस, नाहीतर उठ बॅग भर सरळ माहेरला जा म्हणाव.
हा.
लाव फोन.
लावतो बाबा.
हा लाव.
बोलत नाही ते.
बोलत नाही तो.
बोलत नाही तसं का?
बाबाची काळजी किती आहे म्हणते त्याला बाबा.
आता मग सांगितलं तसं बोलला नाही त्यानं फोनवर फोन लावून.
नाही नाही. हा बोल रे.
लावलंय.
पुढे ये जरा.
काय म्हणू? बाबाला त्रास देऊ नको.
बाबाला तर त्रास दिली. स्पीकर लाव. डायरेक्ट, हा डायरेक्ट बॅग भरायचं
हा.
आणि माहेरला जायचं म्हणून.
फोन उचला ना मम्मी.
मुद्दाम करताय रे, तिला माहित आहे ना तो आता आमच्या गाडीत आहेस ते. आम्ही शिकवणार तुला काय तर.
फोन उचला ना, बंद आहे.
लाव फोन घरातल्या फोनवर.
घरातलं फोनवर लावले हो.
आईच्या फोनवर फोन लाव.
व्यस्त आहे.
व्यस्त आहे.
नंतर लाव.
नाही, परत लाव.
<laughs> नंतर लावतो.
लाव परत.
उचललेत गेला हो.
उचलते, लाव की परत. तू बी उद्या तोंडासारखं करलायस की.
व्यस्त आहे.
परत लाव.
अय्यो.
हा
पप्पाला त्रास देऊ नको काय?
हा, पप्पाला त्रास देऊ नको.
Hello mummy. ए, पप्पांना काय त्रास देऊ नको तू. अगं, पप्पांना त्रास देऊ नको म्हणलो.
आपलं तर नंतर बॅग भरून
ए, नाही नाही, तसं काय करू नको, त्रास काय देऊ नको तू.
साईडला कोण आहे?
कोण नाही.
कुठे आहेस आता?
कोल्हापूरमध्ये आहे.
बॅग भरून घरला जा म्हणून.
बॅग पॅक कर आणि घरला जा मग.
बॅग पॅक करून घरला जा म्हणून.
हा, बॅग पॅक कर आणि घरला जा कागलला.
हा, पहिली फुरसत मी निकल म्हणा.
जा जा जा. पहिली फुर्सत मी निकल.
कोण आहे साईडला? कोण आहे?
ओळख म्हणा.
ओळख कोण असणार? ओळखलीत काय? हो, देतो देतो. बोल बोल.